आज सकाळीच मराठा क्रांती मोर्चाच्या संदर्भातला जो निकाल होता तो लागलेला आपल्याला पाहायला मिळतो. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजींनी एक GR pass केला आहे आरक्षणासंदर्भातला आणि याच सर्व गोष्टींबाबत आपलं मनोगत व्यक्त करायला आपल्याबरोबर आम आदमी पार्टीचे प्रवक्ते तसंच शहर अध्यक्ष आणि तसंच महाराष्ट्र राज्य अध्यक्ष देखील आपल्याबरोबर जोडल्या गेलेले आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधूया आणि त्यांच्याबरोबर अधिकतर चर्चा करूया. काय सांगाल, आज सकाळीच निर्णय आलेला आहे मराठा आरक्षणासंदर्भातला, आपली काय प्रतिक्रिया आहे?
आज जे एका अर्थाने मराठा समाजाची आणि मुख्य म्हणजे सामान्य जनतेची जी लढाई होती ना, ती लोकशाही पद्धतीने कशी लढली जाते याचा एक आदर्श नमूना म्हणजे आपला मनोज जरांगे यांनी जी लढाई लढली ती आहे. एका अर्थाने चिवटपणे आणि कुठल्याही पद्धतीचं अहिंसा किंवा हिंसेचं कुठलंही एखादं हत्यार हातात न बाळगता या पद्धतीची लाखो लोक जनते रस्त्यावर उतरतात आणि ती शांततापूर्ण हे सगळे मोर्चे काढतात. हे अतिशय लोकशाहीसाठी अतिशय चांगली गोष्ट आहे. आता ही जी लढाई लढली याच्यामध्ये खरा विजय हा सामान्य माणसाचा आहे आणि हा सामान्य माणूस अशा पद्धतीने आग्रह धरून सत्तेला एका अर्थाने झुकवू शकतो हे याच्यातून दिसले. म्हणून मराठा समाजातल्या सर्व जनतेचं, सर्व लोकांचं आम्ही कौतुक करतो, अभिनंदन करतो.
आपल्याबरोबर नुसतीच नियुक्ती झालेले फाटके पाटील देखील आहे, ज्यांची महाराष्ट्र राज्य अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. आपण त्यांच्याशी देखील संवाद साधूया आणि त्यांचं मत देखील या सर्व गोष्टींबाबत जाणून घेऊया. दादा, मागाशीच चर्चा करताना तुम्ही सांगितलं की जर का महाराष्ट्र सरकारला आरक्षण द्यायचं असेल तर मग दिल्ली मॉडेल त्यांना या सर्वात यूज करावं लागेल, त्या बाबतीत अधिक तर काय सांगाल?
सर्वप्रथम तर मी मनोज जरांगे पाटील आणि संपूर्ण मराठा समाजाचे या निमित्ताने अभिनंदन करतो. ही खरंच आनंदाची गोष्ट आहे आज की ज्या मागण्या इतक्या वर्षापासनं, महिन्यांपासनं, दिवसांपासनं रेटा सुरू होता त्याला कुठंतरी यश येताना दिसत आहे आणि बलाढ्य सरकारलाही झुकावं लागतं मराठा समाजापुढं. हा मेसेज आणि हे जे मागण्या होत्या त्या मान्य करून घेण्याचं ते या ठिकाणी समोर आलं आहे. आपण जर बघितलं तर सुरुवातीपासून मराठा समाज हा योद्धा समाज राहिला आहे. त्या गोष्टी त्यांनी अगदी शांततेने आणि सनदशीर मार्गाने मिळवल्या आहेत आणि आजही या लोकशाहीमध्ये लोकशाहीनेच अधिकार दिलेला आहे आंदोलनाचा. तर अगदी शांततापूर्ण आंदोलन कसं असावं याचा वस्तुपाठ घालून देत मराठा समाजाने फार मोठं कार्य या ठिकाणी हाती घेतलं होतं आणि ते तडीस नेलं. याचा आम आदमी पार्टीतर्फे म्हणून सगळ्यांचं आम्ही अभिनंदन करतो, स्वागत करतो या निर्णयाचं.
आणि दादा, काय सांगाल, बरेचसे OBC नेते देखील या सर्व गोष्टींमुळे नाराज झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. बऱ्याचशा नेत्यांची वोट बँक देखील धोक्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते, याबाबत अधिक तर काय सांगाल?
मला वाटतं की सर्वप्रथम जेवढे मराठा बांधव आहेत त्यांचं सर्वांचं मी अभिनंदन करतो की खूप सातत्यानं पाठीमागील जवळपास 20 वर्षापासून हा लढा होता, त्या लढ्याला यश मिळालं याला आणि खूप लोकशाही पद्धतीनं त्यांनी शांततेनं रस्त्यावर बसून, फुटपाथवर बसून चटणी भाकर खाऊन त्यांनी आंदोलन केले. तर त्यांना आनंदाला मला वाटतं कुठं तिढा न जाता त्यांच्या ह्याच्यामध्ये सर्वांचं मी अभिनंदन करतो त्या गोष्टीसाठी. आणि राहिली गोष्ट मला वाटतं ओबीसीची, तर म्हणजे ओबीसीचं काढून ह्यांना द्यावं असं कुठंच त्यांची भूमिका नव्हती. यांचा हक्काचं आहे, त्यांना मिळालं पाहिजे होतं त्यांना. आणि काबाड कष्ट करणारा समाज आहे, गावगाड्यावर जो राहतो तो मेहनत करणारा समाज आहे. शिक्षणाची खूप म्हणजे अशा खूप कंडिशन आहेत महाराष्ट्रामध्ये की शिक्षणाची फीस नाही भरू शकत. आम आदमी तर एक पाऊल पुढं जाऊन असं म्हणाल की नक्कीच की सर्वांना शिक्षण मोफत झालं पाहिजे, दर्जेदार दिलं पाहिजे. तर मला वाटतं यांनी कुणाला धक्का नाही बसणार एकंदरीत असं दिसतंय आत्तापर्यंत. आणि कारण ऑलरेडी कुणबी समाजाला ओबीसीमध्येच टाकलेलं होतं, त्याच समाजाला जे आता कुणबीच्या नोंदी निघत आहेत त्याच समाज मिळतील त्याच्यामधून.
तर मग जसं की आपण बघितलं, आपल्याबरोबर आम आदमी पार्टीचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष व सोबतच पुणे शहराध्यक्ष देखील होते. आपण त्यांच्याशी मराठी आरक्षणासंदर्भातला संवाद साधला. पुण्यातून मी शिवम देवकर, आपला आवाज न्यूज नेटवर्क.